नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. घाणीच्या विळख्यात राहणाऱ्या आदिवासी भिल्ल समाजाची हक्काचे घर, जमीन देण्याची मागणी. एकलव्य संघटनेच्या वतीने शासन दरबारी पाठपुरावा करणार. राज्य संघटक मोहन घोलवाड व वैजयंता घोलवाड यांची प्रतिक्रिया. शेवगाव तालुक्यातील ग्रामपंचायत आव्हाणे बुद्रुक हद्दीमध्ये राहणारे गोपीनाथ गायकवाड भिल्ल आदिवासी कुटुंबीय असून त्यांचे हक्काचे घर आणि जमिनीचा प्रश्न ऐरणीवर असल्याचे वास्तव चित्र दिसून आलं. आमचा रहिवास गटार घाणीच्या दुर्गंधीत असून शासनाने आमची दखल घेऊन आम्हाला हक्काचं घर आणि उदरनिर्वाहासाठी जमीन द्यावी अशी मागणी करत मीरा गायकवाड व राहुल गायकवाड यांनी वास्तविक प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी मीरा गायकवाड. आम्ही 30 वर्षापासून इथं राहतो. आम्हाला घर नाही, आम्हाला जागा नाही, वावर नाही आणि 30 वर्षापासून मी इथं राहते. पावसा पाण्याचं, चिखला पाण्याचं आम्ही इथं गटरीत राहतो. आम्हाला जागा देऊन कुठेतरी घरकुल दिल्या पाहिजेत. होतं उली तिली तर ते बी पाडून टाकले आणि आता उघड्यावर आहेत. कसं राहायचं, कसं खायचं? आणि लोकांच्या इथं काम धंद्याला जातो, त्याच्यावर आम्ही घर बांधतो काय? ज्याला येतं घर त्याला येतं, आम्हाला काहीच नाही. आम्हाला जागा नाही, घर नाही, वावर नाही, काहीच नाही आम्हाला. सरकारने आम्हाला थोडे कुठेतरी जागा देऊन घर बांधून दिल्या पाहिजे.
माझं नाव आहे राहुल गायकवाड. आम्हाला जागा नाही, घरकुल नाही. हे आहे आमचं घर आणि इथं पुढं गटार आहे, त्याचा लय वास येतोय. जेवायच्या टायमिंग लय वास येतोय. हे गावातल्या लोकांनी समती गटार इथं आणली, जेवण जात नाही का काहीच नाही. समती गटार इथं नाली समती गावातले गटार गावातल्या लोकांनी इथं हे केले. हे समजा वास आमच्या घराकडे येतोय. जेवायच्या टायमिंग सारा वास येतोय गटारीचा.
एकलव्य संघटनेचे अध्यक्ष तथा माढा नाशिक विभागाचे माजी अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या आदेशाने मार्गदर्शनाखाली राज्यभर भिल्ल समाज जागृती आणि संघटन अभियान चालू असून यामार्फत दुर्लक्षित गायकवाड कुटुंबियांचा पाठपुरावा शासन दरबारी करणार असल्याचे सांगताना मोहन घोलवाड यांनी सडेतोड प्रतिक्रिया व्यक्त केली.
मोहन गोलवाड, महाराष्ट्र संघटक, एकलव्य संघटना, वैजयंता गोलवाड, महाराष्ट्र संघटिका, शिवाजीराव ढवळे, माढा नाशिक सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आव्हाणे गावात आलो, पाथर्डी तालुका, अहिल्यानगर जिल्हा. तर ह्या गावाची खरोखर परिस्थिती अशी आहे साहेब की हे गाव गायकवाड कुटुंब हे 30-35 वर्षापासून या गावात राहते, पण ह्या गावात म्हणजे यांना आता ग्रामपंचायत म्हणा, कोणी म्हणा, यांना जागा कुठेतरी द्यायला पाहिजे, कारण यांना घरकुल आले, त्यांना घरकुलाचा लाभ घेता येत नाही. यांची परिस्थिती लय नादान आहे. इथं हे गटरीची जागा, इथं घाण पाणी सगळं चौकून. आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांना बी आमची हा विनंती आहे एकलव्य संघटनेची की दखल या गोरगरिबांची, आदिवासींची घ्यायला पाहिजे. यांच्या मुलांचे शिक्षण व्हायला पाहिजे. यांना वेळोवेळी कुठेतरी रोज काम धंदा करावा लागतो. एक एक टायमाला उपाशी राहावं लागतं. एक टायमाला चूल पेटते, दुसऱ्या टायमाला चूल पेटत नाही साहेब. यांची खरोखर परिस्थिती नादान आहे. ही लाज वाटायसारखी गंमत आहे, कारण आदिवासी हे लेकर भूमी, आदिवासी हे देशाचे मालक आहेत. आदिवासी हा देशाचे मालक, मूळ मालक असल्याने यांना राहायला कुठं जागा नाही. फक्त यांना यांना जागा नावावर जर झाली तर यांना घरकुलाचा लाभ घेता येईल. एवढेच आमची एकलव्य संघटनेची वतीने सांगण्यात येते की एक इथं जर काम नाही झालं तर थोड्या दिवसात आम्ही मुख्यमंत्री टेबलला डायरेक्ट येणार येतं आणि घर
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.